गुड मॉर्निंग मुलांनो. आज आपण पाहूयात स्वाध्याय पाठ अठरावा कारागिरी. पहा, प्रश्नोत्तरे आपल्याला आपल्या शब्दात लिहायची आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला जर धडा व्यवस्थित समजला असेल पाठ तर प्रश्नोत्तरे लिहिण्यास अवघड जाणार नाही. पहा मुलांनो, तुम्ही रस्त्यावर एखादी घटना पाहता किंवा शाळेत झालेली गंमत असेल, ही गंमत घरी जसेच्या तसे सांगता की नाही, त्यावेळेला तुम्ही तुमचे शब्द वापरता. अगदी तसंच प्रश्नोत्तरे सुद्धा पाठ समजल्यानंतर आपण जसं बोलतो तसेच प्रश्नांची उत्तरं लिहायची पाठ्यपुस्तकाचा आधार घेऊन. ओके, चला पाहूयात प्रश्न पहिला काय आहे. पहा, स्वाध्याय प्रश्न पहिला, दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. दोन ते तीन. लेखिकेला लहानपणी कशाची गंमत वाटायची? पहा, कशाची गंमत वाटायची लेखिकेला? लेखिका कुंभाराच्या घरी जायच्या, हो का नाही? आपण येऊयात पाठ सुरू झाल्यानंतर पान नंबर सत्तावन्न, हो ना? तर पहा, मला आठवतं लहानपणी, सॉरी पान नंबर एकावन्न. आता इथे या ठिकाणी लहानपणी मी, मी ऐवजी लेखिका लिहायचं. लेखिका नेहमी आजोळघराच्या, आमच्या न लिहिता आजोळघरच्या शेजारच्या कुंभारवाड्यात जायची. तिथं एका फिरत्या चाकावर मातीचा गोळा ठेवला की कुंभाराच्या हाताच्या चपळाईनं लहान मोठी भांडी तयार व्हायची आणि या गोष्टीची लेखिकेला गंमत वाटायची. संपलं उत्तर. ठीक आहे, पुढे पहा, ब म्हणजेच प्रश्न दुसरा काय आहे. आ, लेखिकेच्या घरी मातीची कोणकोणती भांडी असायची? तिचंच येऊयात आपण एकावन्न पान नंबर. तर पहा, या ठिकाणी प्रश्नोत्तराप्रमाणेच इथं परिच्छेद सिक्वेन्स आहे. कोणकोणती भांडी असायची पहा, आमच्या घरी, आमच्या घरी ऐवजी तुम्हाला लिहायचं आहे लेखिकेच्या घरी मातीची भांडी असायची स्वयंपाकाला. सैं झालं इथं स्वयंपाकाला, आपण स्वयंपाकाला लिहूयात. लेखिकेच्या घरी स्वयंपाकाला मातीची भांडी असायची. पहा, मग काय लिहिणार तुम्ही पुढे? इथंच आहे मोगा, डेरा, घट, तरळ, टेंगाणी, गाडगी. याशिवाय लेखिकेच्या घरी शेगड्या, चुली पण मातीच्या बनायच्या. खेळायला बुंडुकली, पूजायला बैल आणि अनम न म्हणता आणि म्हणा गणपती, मुखवटे, नक्षीची कमान असलेली बऱ्याचशा वस्तू लेखिकेच्या घरी असायच्या. आलं लक्षात? पुढे पहा, प्रश्न पहिल्यामध्ये ई, लेखिकेचे आजी आजोबा मातीपासून काय काय बनवायचे, तेच आपल्याला पान नंबर एकावन्नवर तिसऱ्या पॅरेग्राफमध्ये जायचे. लेखिकेचे आजोबा नागपंचमीला नाग बनवायचे, हो ना. त्यानंतर बैल पोळ्याला मातीचा बैल बनवायचे. पहा इथं आजी आजोबांचा हात या कामी थोडाफार बसलेला. मग आपल्याला असंच न लिहिता लेखिकेचे आजी आजोबा नागपंचमीला चिखलाचा नाग आणि बेंद्राला बैल तयार करायचे. अगदी साधं सोपं दोन वाक्य तयार झालेली आहेत लिहायची. त्यानंतर पहा ई दीर्घ ई, लेखिकेला सातसन तासन तास काय बघत राहावेसे वाटायचे. पाहूयात आपण पान नंबर एकावन्न वर जाऊयात. पहा आमच्या शेजारी जिनगराचं घर, एकावन्न वर आपल्याला यायचंय. आता या ठिकाणी आमच्या शेजारी न म्हणता लेखिकेच्या शेजारी जिनगराचं घर होते. ठीक आहे. तिथं पातळ गुलाबी रंगीत चुरमुऱ्या कागदात गुंडाळलेला सोनेरी नक्षीतला आणि जिगानं चकचकतेल्या शेंडीचा नारळ तयार झाला की बघताना तहान भूक अर्पून जाई. हे वाक्यप्रचार आहे मुलांनो, आपल्याला हे लिहायचं आहे पुढे. आणि लाकडी चौकोनातल्या काड्यांनी जळवलेली दारावरची झगमगती तोरणं आणि लग्नाच्या वरातीतल्या नक्षत्रमाला पाहिल्या म्हणजे तासन तास, किंवा त्या ठिकाणी नक्षत्रमाला लेखिका तासन तास पाहत बसायच्या किंवा त्यांना पाहत बसावं बसावंसं राहायचं वाटायचं. ठीक आहे, आलं लक्षात. त्यानंतर पुढे पाहूयात आपण चौथा प्रश्न. पहिल्यामध्ये चौथा म्हणजेच उ, जिनगरांच्या मामाला लेखिकेने कसबी माणूस का म्हटले आहे? पहा आता जिनगराकडं एक कारागिरी होती, एक कसब होती. ठीक आहे. मग जिनगराचा मामा काय करायचा? पाळण्यावरचा राघू मैना तयार करायचा. इथंच आहे पहा. तर पहा या ठिकाणी पाळण्यावरच्या खेळण्यासाठी राघू मैना तर अशा करायच्या की खऱ्या खोट्यात फसगत व्हायची. खेळणाऱ्या खेळण्यावर चमचमणाऱ्या चंद्रसाण्यांची शोभा भुलव अशी भु भुलवणारी की काय सांगावं, म्हणून म्हटलेलं आहे म्हणून म्हटलेलं आहे लई कसबी माणूस. जिनगराचा मामा कसा होता? खूप कारागिरी कसबी माणूस होता. मग आता आपल्याला हे उत्तर कसं लिहायचंय पहा, व्यवस्थित लिहायचं आहे. हेच उत्तर आपल्या शब्दामध्ये. जिनगराचा मामा पाळण्यावरच्या खेळण्यासाठी राघू मैना राघू मैना हुबेहूब तयार करायचा. इथं म्हटलेलं आहे जिनगराचा मामा लई कसबी माणूस, हे नंतर लिहायचं आहे आपल्याला. जिनगराचा मामा पाळण्यावरच्या खेळण्यासाठी राघू मैना हुबेहूब तयार करायचा. ते पाहिलं की खरे खोटे यात फसगत व्हायची.
त्याचबरोबर त्या खेळण्यांवर चंद्रचांदण्यांची शोभा अशी भुलवायची, अशी भुलवणारी असायची की सारे काय व्हायचे, तहान भूक हरपून जायची. ठीक आहे, म्हणून म्हणजे ते त्यांची जी खेळण्यावर चमचमणाऱ्या चंद्रचांदण्यांची शोभा अतिशय सुंदर, रेखीव आणि बोलवणारी केलेली असायची. म्हणून लेखिकेने जिनगराला लई कसबी माणूस असे म्हटले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात आपण. दीर्घ उ, हो ना. कामट्यांपासून काय काय बनवता येते? कामट्यांपासून पहा, आपण पाहिलेलं आहे घट, रवळ्या, हो ना. पान नंबर बावन्नवर जाऊयात आपण. काय काय तयार करता येते बघूयात. पान नंबर एकावन्नवर आता आपण ते जिनगराचं मामाचं हे पाहिलं, तिथंच आहे पान नंबर एकावन्न. ठीक आहे, चला ते घोड्याचं चित्र आहे की नाही, टबडक टबडक घोडोबा नाही, या ठिकाणी परडी आहे. पहा काय म्हटलेलं आहे, तर कामट्यांपासून, कामट्या म्हणजेच ते बुरुड, हो का नाही, बुरुड गल्लीमध्ये जे वस्तू तयार होतात ते. तर कामट्यांपासून काय काय तयार होतात पहा, रवळ्या, सुपं, करंड्या, चाळण्या, सगळ्या वस्तूंची नावं तुम्हाला लिहायची आहेत. परड्या, टोपल्या, पाळणे, चटया, टेबल ही सारी कामट्यांपासून तयार केली जातात. आलं लक्षात? टेबल खुर्च्यासुद्धा, चटया, पाळणे हे सगळंच. हं? त्यानंतर पुढचा प्रश्न काय आहे पाहूयात आपण. पुढचा प्रश्न पहा, चिमाच्या घरी काय काय तयार व्हायचे? हा, चिमाच्या घरी काय काय बनवलेले असायचे? बघूया चिमाच्या घरी काय काय आहे. पान नंबर एकावन्नवर आहे हे. चिमाच्या घरी इथंच शेवटचा पॅरेग्राफ पाहूयात आपण. चला पहा, इथे रांगोळीच्या नंतर हा इथं त्यांच्या वर्गामध्ये एक चिमा नावाची मुलगी होती लेखिकेच्या. मग तिच्या घराच्या आसपास कोणकोणत्या वस्तू असायच्या पहा. तर चिमा लेखिकेच्या घरी जायच्या, हो का नाही? पहा त्यांच्याच वयाची कशासाठी जायच्या, लेखिका चिमाच्या घरी बोंडला खेळायला जायच्या. तेव्हा तिथं वाखाच्या निरनिराळ्या जिन्सा, जिन्सा म्हणजेच वस्तू, त्या त्याचबरोबर घरासमोर लांबच लांब कासरा पडलेल्या असायच्या. वाखाचा कच्चा धागा, असायचा. ठीक आहे. आणि त्या कच्च्या धाग्यापासून काय तयार केलं जायचं? दोरखंड तयार केलं जायचं. त्याचबरोबर अजून काय तयार व्हायचं पहा, सिंकी, हा इथं आहे सिंकी, मुसकी, गोफण, चाकत्या, दोर, कासरे, पिशव्या हे सारं चिमाच्या घरी तयार व्हायचं. त्याचबरोबर कांदे बटाटे ठेवायला सैल चौकोनातल्या पिशव्यासुद्धा चिमाच्या घरी तयार व्हायच्या. आलं लक्षात? त्यानंतर पुढचा प्रश्न आपण पाहूयात. पुढचा प्रश्न काय आहे? पुढचा प्रश्न ए ए झालं आई. शिंप्याने आणून दिलेल्या रंगीबेरंगी कापडांच्या तुकड्यापासून आजी काय काय शिवायची? पान नंबर बावन्नवर अगदी सेकंड लास्ट पॅरेग्राफमध्ये यायचं आहे आपल्याला. काय काय शिवायची आजी बघूयात आपण. शिंप्याने उरलेले तुकडे आणून दिले की आपल्या आजीबाईचं काम आजीबाईंचं काम सुरू व्हायचं. पहा इथे, हा पहा तीन तीच गोष्ट शिंप्याची. मग इथे असं नाही लिहायचं, शिंप्याने आणून दिलेल्या रंगीबेरंगी तुकड्यापासून आजी बाहुल्या करायची. बाहुल्या झालेलं आहे, बाहुल्या लिहिलं तरी चालेल. लहान बाळांची अंगडी, टोपडी, नऊ खणांची चोळी, पायघोळ परकर, मुलांसाठी पांघरुणं आणि मोठ्यांसाठी वाकड आजी शिवायची. आलं लक्षात? त्यानंतर पुढचा प्रश्न पहा काय आहे. कौतुक व्हायचं की नाही सासरी गेलेल्या मुलीचं, त्यावर प्रश्न आहे. माहेरवाशिणीचा रुबाब सासरी कशामुळे वाढायचा? ही माहेरवाशीण सासरी गेली की मग तिचा रुबाब वाढायचा बाळाला घेऊन गेल्यानंतर. कसा वाढायचा, का बरं वाढायचा? पहा या ठिकाणी अगदी शेवटच्या दोन तीन ओळीमध्ये आहे. हा तर काय लिहायचं, लेखिकेची आजी माहेरवाशिणीची कुंची, माहेरवाशिणीची कुंची असती ना, ती खूप सुंदर शिवायची. पहा कुंची तर अशी फैनाबाज, फैनाबाज म्हणजे काय तर खूप सुंदर, खूप छान, सुरेख, सुबक. मग लेखिकेची आजी लहान बाळाची कुंची फार सुरेख आणि सुबक शिवायची. ती माहेरवाशीण ती कुंची घालून सासरी गेली की तिचे कुंचीचे गुणगान साऱ्या लोकांसमोर व्हायचे. कौतुक, गुणगान म्हणजे गुणगानासह कौतुक केले जायचे. त्यामुळे माहेरवाशिणीचा रुबाब सासरी वाढायचा. आलं लक्षात? त्यानंतर आपण पुढचा प्रश्न पाहूयात.
पुढे काय म्हटलेलं आहे पहा, तर कोणाला व का म्हटले आहे? निर्मितीचा धनी कोणाला म्हटलेले आहे? कुंभाराला निर्मितीचा धनी म्हटले आहे. कारण फिरणाऱ्या चाकावर मातीच्या गोळ्यापासून निरनिराळी लहान मोठी मातीची भांडी तो तयार करतो. आलं लक्षात? त्यानंतर भुई फुले कोणाला म्हटलेलं आहे भुई फुले? जमिनीवरच्या सुंदर ठिपक्यांच्या रांगोळीला, अंगणात काढलेल्या शिरगोळ्याच्या पिठाच्या ठिपक्यांच्या रांगोळीला. का म्हटलेलं आहे मग भुई फुले? कारण ही जमिनीवर फुललेली फु-, फुले इतकी जिवंत वाटायची, इतकी सुरेख काढली जायची की ते गावकऱ्यांना ती फुले पाहून हेवा वाटत, म्हणून भुई फुले असं म्हटलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर पहा या ठिकाणी प्रश्न तिसरा, खालील शब्दसमूहांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. ह्यांचा अर्थ सांगायचा आहे आपल्याला आणि वाक्यप्रचार याचा उपयोग आपल्याला वाक्यात करायचा असतो. पाहूयात आपण इथं. पहा, तहान भूक हरपणे, तहान भूक विसरणे. वाक्य, माझी ताई चित्र काढताना तहान भूक हरपते. इथं तहान भूक विसरते नाही लिहायचं, तहान भूक हरपते. असे अनेक वाक्य तुम्हाला लिहिता येतील. मी क्रिकेट पाहताना तहान भूक हरपतो. ठीक आहे, लिहा तसं वाक्य. पुढे वाहवा मांडणे. वाहवा मांडणे म्हणजे कौतुक करणे. ठीक आहे, वाहवा मांडणे म्हणजे काय? कौतुक करणे, स्तुती करणे. पहा, माझा वक्तृत्व स्पर्धेत प्रथम क्रमांक आल्यानंतर माझ्या बाईने माझी वाहवा मांडली. या ठिकाणी तुम्हाला लिहायचे स्तुती करणे, कौतुक करणे. ठीक आहे, पुढे पहा, काही पण लिहा. वक्तृत्व स्पर्धेऐवजी चित्रकला स्पर्धेत लिहू शकता किंवा माझ्या दादाचा दहावीत पहिला क्रमांक आल्यानंतर आमच्या सा गल्लीतील साऱ्यांनी त्याची वाहवा मांडली. तिसरं पहा, तोंडावर हसू फुटणे, पटकन हसू येणे. सर्कशीतल्या विदूषकाला सर्कशीतल्या विदूषकाला पाहताच साऱ्यांच्या तोंडावर हसू फुटले. हसू येते की नाही सगळ्यांना विदूषकाला पाहिल्यानंतर? हा, तसे. अजून तुम्हाला काय पाहिल्यानंतर हसू येते ते लिहिलं तरी चालेल. हं? त्यानंतर पुढे चौथं काय आहे या ठिकाणी पहा. चौथं हेवा करणे, I T मिरवणे, रुबाब करणे. माझ्या वाढदिवसाला बाबांनी आणलेली सायकल घेऊन मी गल्लीत ऐट मिरवली. आपण रुबाब करतो की नाही, मग ऐट मिरवली. ठीक आहे. त्यानंतर पुढे पहा, बिघडले हे.
पुढे हेवा करणे, मत्सर वाटणे. माझ्या मैत्रिणीचे सुंदर चित्र पाहून मला जरासा हेवा वाटला. किंवा माझ्या मैत्रिणीचे सुंदर हस्ताक्षर पाहून मला जरासा हेवा वाटला. किंवा मग माझ्या मैत्रिणीला पडलेले चांगले मार्क पाहून मला तिच्याविषयी हेवा वाटला. ठीक आहे. पुढे पहा, तोंडात बोट घालणे, नवल वाटणे. आपल्याला आश्चर्य वाटतं काही काही गोष्टींचं. मग लिहा कोणत्या कोणत्या गोष्टींचं आश्चर्य वाटतं आपल्याला. माझ्या भावाचे सुंदर गाणे ऐकून साऱ्यांनी, स गेलेलं आहे, साऱ्यांनी तोंडात बोटे घातली. किंवा छोट्या मुलाचे भाषण ऐकून साऱ्यांनी तोंडात बोटे घातली. अशा पद्धतीने आपल्याला लिहिता येईल. ठीक आहे. त्या त्यानंतर आपण पुस्तकामध्ये पुढचा प्रश्न पाहूया. पुढे उपक्रम आहे, दोरखंड तयार केले जातात त्या ठिकाणी जाऊन निरीक्षण करा, दोरखंड तयार करण्याची कृती लिहा. तुम्ही पाहून तुमच्या शब्दात लिहायचं आहे. त्यानंतर या पाठात तोंड या अवयवावर दोन शब्दसमूह आलेले आहेत. तोंडावर हसू फुटणे, तोंडात बोट घालणे. आता तोंड या अवयवावर आणखी बरेच शब्द काय करायचे तुम्हाला शोधायचे आहेत, लिहायचे आहेत. पहा इथे दिलेलं आहे तोंड देणे, तोंड फिरवणे, तोंड घशी पडणे, तोंड देखले बोलणे, अशा पद्धतीने तुम्हाला इथे उदाहरणं दिलेली आहेत. तसेच तुम्हाला अजून शोधायचे आहेत आणि लिहायचे आहेत. तोंडात मारल्यासारखे होणे, तोंडी लागणे इथे दिलेलं आहे. हां, अगदी त्याप्रमाणेच तुम्हाला काय करायचं आहे परत कान, डोळे, नाक, डोके हे याच्या यांचा वाक्यप्रचार म्हणजे हे शब्द आलेले वाक्यप्रचार आणि शब्दसमूह यांचा संग्रह करायचा आहे. आता कान पहा, कानांवर येणे, ठीक आहे. त्यानंतर कान फुंकणे, कान टवकारणे, कान उपटणे असे. डोळे आपण म्हणतो ना, डोळे फाडून पाहणे, डोळे वटारणे, डोळे मिटणे, डोळ्यांवर येणे, डोळे झाक करणे इत्यादी. आता नाक, नाकाचं माहिती आपल्याला, नाक मुरडणे, नाक दाबणे, नाकी नऊ येणे, नाक खुपसणे इत्यादी. त्यानंतर डोके, डोक्यावरून बघा, डोके घालणे, डोके चालवणे, डोकं फिरणे, आपण म्हणतो ना माझं डोकं फिरले, डोक्यात येणे इत्यादी. ठीक आहे. मग अशा पद्धतीने हे स्वाध्याय आता तुम्हाला लिहायचं आहे. हे उपक्रम आहे. तुमच्या परिसरामध्ये एखाद्या कारागिरीच्या ठिकाणाला भेट द्या, तेथे कशा प्रकारे काम चालते, कोणते हत्यारे यंत्रे वापरली जातात याचे निरीक्षण करा, चर्चा करा, एकमेकांमध्ये चर्चाही झाली पाहिजे. नंतर आता तुम्ही सध्या घरी आहात ना, मग तुम्ही तुम्ही काय करायचं, कारागिराला प्रश्न विचारायचे आणि माहिती मिळवायची. आलं लक्षात? ओ.